नमस्कार मंडळी, सोनाली's किचन कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजच्या नवीन रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. त्या रेसिपीचं नाव आहे soybin pulav. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला लाईक शेअर करा. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम इथं साहित्य घेतलं आहे, त्यात प्रथम मीठ, मोहरी, जिरे, हिंग, सोयाबीन, शेंगदाणे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, काळा मसाला, टोमॅटो, एक बटाटा, थोड्या मोठ्या खाफा केलेल्या आहे बटाट्याच्या, तुम्ही बारीक पण करू शकता, गाजर, घेवडा, तेजपान, एक बारीक चिरलेला कांदा आणि फ्लॉवर. हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आपल्याला या रेसिपीसाठी. चला तर मग रेसिपी सुरू करूया, म्हणजेच कृती करूया. मी कुकरमध्ये बटर आणि तेल टाकून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात तेजपान टाकून घ्यायचं आहे. तेजपान व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा चिरलेला टाकून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित नरम होऊन द्यायचा आहे, म्हणजेच मऊ होऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. इथे शेगडीवर करणार आहे, म्हणजेच मी प्रेस्टीजच्या शेगडीवर तयार करणार आहे. त्यानंतर कांदा इथं व्यवस्थित फ्राय झाला आहे, म्हणजेच मऊ झाला आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. ते व्यवस्थित तडतडून दिल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे कांद्यासोबत. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. त्यामध्ये आपण एक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. तो पण मऊ होऊन द्यायचा आहे कांद्यासोबत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया काही. सर्वप्रथम हिंग टाकून घ्यायचं आहे, मीठ, काळा मसाला, हळद, गरम मसाला, लाल तिखट हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे सर्व फ्राय झाल्यानंतर त्यात आपण काही व्हेजीस म्हणजे फ्लावर, गाजर, घेवडा, बटाटा, सोयाबीन आणि शेंगदाणे हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही वाटाणा जरी वापरला तरी चालेल, त्याऐवजी मी इथे हरभरा वापरणार आहे, मोड आलेले हरभरे वापरणार आहेत. पाणी तुम्ही जितके तांदूळ घेतले आहे त्या प्रमाणात, म्हणजेच 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाट्या पाणी अशा हिशोबाने टाकायचं आहे. त्यामध्ये धुतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे पाण्याला उकळी आल्यानंतर. आणि हे सर्व मिक्स करून झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चला तर मग आपला पुलाव तयार आहे. बघूया कसं झालेला आहे, किती छान कलर आलेला आहे पुलावला. तुम्ही बघू शकता किती मोकळा झालेला आहे पुलाव. याची टेस्ट पण खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग सोनाली's किचन स्टाईलने प्लेट करूया. पुलाववर वरतून तुपाची धार घ्यायला नक्की विसरू नका.
ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा.